चला तर मंडळी, आज आपण पाटवडी बनवूया. पाटवडी बनवण्यासाठी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीरीचं एक वाटण करून घेऊया. तसेच दुसरीकडे एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि ते सुद्धा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यानंतर यामध्ये मी एक दोन चम्मच तेल टाकून घेते. तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी मोहरी आणि जिरे दोन्ही टाकलेलं आहे. मोहरी आणि जिरेसुद्धा छान असे फुलले गेलेले आहेत. तर त्यामध्ये मी जे हिरव्या मिरचीचं वाटण आहे ते टाकते. हे वाटणसुद्धा एक दोन मिनिट मिनिटभर परतून घेते. नंतर यामध्ये हळा हळद पावडर आणि धना पावडर टाकून घेते. हे सुद्धा छान असं मिक्स करून घेते. जे बेसनचं पीठ मिक्स केलेलं आहे ते यामध्ये सोडून देऊया आणि हे सुद्धा परत एकदा एकजीव करून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर परत एकदा हे मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मला थोडंसं पाणी कमी वाटते, यासाठी मी आणखीन पाणी थोडंसं टाकते आणि परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता हे खूप छान शिजलं गेलेलं आहे बेसन. तर हे बेसन आपल्याला एका परातीवरती काढायचं आहे. त्या अगोदर आपल्याला परातीला छान असं तेल लावून घ्यायचं आहे, पसरवून घ्यायचं आहे तेल, जेणेकरून जी पाटवडी बनवतोय ती चिकटली नाही पाहिजे यासाठी. तर इथे जे बेसन आहे ते काढून घेते. यानंतर आपल्याला हलक्या हाताने हे पसरवून घ्यायचं आहे. त्या अगोदर हाताला थोडं थोडं पाणी लावून आपण हे पसरवून घेऊया. अगदी जाडही नाही झालं पाहिजे आणि पातळसुद्धा नाही झालं पाहिजे. तर हे पसरवून झालेलं आहे. यावरती मी खोबऱ्याचा किस आहे तो टाकून घेतलेला आहे, तसेच तीळसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलेली आहे. यानंतर आपण हे गार करून करायला ठेवूया आणि परत ह्याच्या पाटवडी अशा कापून घेऊया. तर अशा प्रकारे ह्या वड्या मी कापून घेत आहे इथे. आणि तुम्ही इथे बघू शकता किती सुरेख ह्या वड्या झालेल्या आहेत. अगदी कुठेही चिकटल्या गेलेल्या नाही आहेत, अगदी सॉफ्ट ह्या वड्या झालेल्या आहेत आणि खायला सुद्धा अगदी भन्नाट झालेल्या. तुम्ही कधी करता ही रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा.